36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्राम डेहणी येथील श्री सतीश सुनंदा मनोहरराव वानखडे यांची भारतीय सैन्यामध्ये 2002 साली भरती झाली आहे. त्यांची मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये ज्युनियर इंजिनियर पदावर नियुक्ती झाली होती. भारतीय सेनेमध्ये देशाच्या विविध ठिकाणी सीमेवर नियुक्ती झाली. त्यानंतर 22 वर्ष देशसेवा पूर्ण करून सुभेदार पदावरून निवृत्त झाले. निवृत्तीनंतर त्यांची जिल्हा परिषद अमरावतीमध्ये सिव्हिल इंजिनियर पदावर नियुक्ती झाली. श्री सतीश सुनंदा मनोहरराव वानखडे यांची भारतीय सैन्यामध्ये देशसेवा 22 वर्ष पूर्ण झाले. त्यांची सेवानिवृत्ती समारंभ सोहळा डेहणी येथील संपूर्ण गावकरी व मित्रमंडळी यांनी आपल्या त्यांच्या गावामधून मोठ्या उत्साहानं मिरवणूक सेवानिवृत्ती समारंभाला कार्यक्रम संपन्न करण्यात आला. तसेच या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी गावातील माजी सैनिक आणि गावकऱ्यांनी मोठी मेहनत घेतली आहे. त्यामध्ये उपस्थित माजी सैनिक संजय तायवाडे, मंगेश मानमोडे, निलेश रहाण, निलेश वानखडे, सागर हिमाणे, आकाश चौधरी, प्रशांत हिमाणे आणि ग्रामपंचायत सरपंच सौ शीतल योगेश रहाणे, उपसरपंच सविता देविदास अवजाड, ग्रामपंचायत सदस्य श्री बादलभाऊ पाळेकर, गावातील युवा मित्रमंडळी, समस्त नागरिकांनी खूप मोठ्या उत्साहानं मेहनतीनं हा सेवानिवृत्ती समारंभ कार्यक्रम साजरा करण्यात आला.
सुभेदार सतीश मनोहरराव वानखडे, डेहणी येथील रहिवासी. मी सैन्यामधून आता 22 वर्ष सेवा करून निवृत्त झालो आणि मी मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसला ज्युनियर इंजिनियर म्हणून तिथे सेवा दिली आणि आज 22 वर्ष पूर्ण करून गावामध्ये माझा सत्कार करण्यात आला. आणि देशाच्या युवकांना माझे हेच सांगणे आहे की देशासाठी तुमच्या मनात जर देशप्रेम आणि काही करण्याची भावना असेल, देशसेवा करण्याची जर भावना असेल तर हे क्षेत्र सैन्यामध्ये जाण्याचं खूप उत्तम आहे आणि तुम्ही देशासाठी काहीतरी करायचं व्रत घेऊन सैन्यामध्ये जावं आणि जास्तीत जास्त लोकांनी देशाच्या संरक्षणासाठी आपला हातभार लावावा. आणि जे नवयुवक आहे आणि तयारी करतायत त्यांना मी सांगतो की सैन्य हे खूप चांगलं क्षेत्र आहे आणि तुम्ही तिथे जाऊन देशाची ज्या सीमा आहे तिथे आपल्या देशासाठी काहीतरी करण्यासाठी तिथे जाऊ शकता. आणि आज जो गावकऱ्यांनी माझा जो सत्कार केला त्याचा मी जीवनभर ऋणी राहील. आणि या सैन्यामध्ये जाण्यामध्ये आईवडील आणि गावकरी आणि या देशबांधवांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी मला देशसेवेसाठी प्रेरित केलं आणि तुम्ही पण याच प्रेरणेने देशसेवेच्या भावनेतून सैन्यामध्ये जावे. आणि आता निवृत्तीनंतर मी लोककल्याण जे जिल्हा परिषदमध्ये मी जॉईनिंग झालेलं आहे कनिष्ठ अभियंता म्हणून आणि हे खूप चांगल्या संधी आहे. निवृत्तीनंतर तुम्ही समाजकार्यसुद्धा करू शकतात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.